मैत्रिणींनो, तर त्वचेसाठी उपयोगी कोरफडचा जेल त्वचेवर लावल्याने चेहऱ्याचं तेज वाढते, पिंपल्स आणि डाग कमी होतात. केसांसाठी फायदेशीर. कोरफड केस मऊ, घनदाट आणि चमकदार ठेवते, केस गळणे थांबते. पचनासाठी चांगली. कोरफड रस पिल्याने पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते आणि रोगांपासून संरक्षण देते. सूर्यतापापासून संरक्षण. सनबर्न झाल्यास कोरफड लावल्याने त्वचेची जळजळ कमी होते. जखमा व भाजलेल्या ठिकाणी कोरफड लावल्याने जखमा लवकर भरते, जखम ही लवकर भरते आणि सूज कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, शरीरातील उष्णता कमी करते. त्याचं जेल आपण चेहऱ्याला लावायचे. आता कोथिंबीर घेतली आहे, जास्त प्रमाणात कोथिंबीर होती घरात, त्यामुळे मी कोथिंबीरीच्या वड्या करायचं ठरवलं आहे. तर यामध्ये एक घालणार आहे मी, तर काय घालणार आहे पुढे दाखवतेच. तर त्यामुळे वड्या तेलकट कमी होतात, तेल जास्त शोषून घेत नाही. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे स्वच्छ कोथिंबीर मी धुवून घेतली आहे. आणि आज खूप मोठा असा प्रॉब्लेम झाला. काय झालं, कपडे मशीनला लावली आणि लाईट गेली. तर काय झालं ते पुढे सांगतेच मी. तर इथे आता मी हळद टाकून घेते आणि जास्त काय मसाले आपण कोथिंबीरच्या वडीमध्ये वापरत नाही, त्यामध्ये फक्त हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर. आणि बरेच लोक काय करतात, हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा टाकतात, पण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार करत असतात. पण आमच्या इथे लाल मिरची पावडर टाकल्यावरच आवडतात वड्या, त्यामुळे मी लाल मिरची पावडरच वापरते. आणि कोथिंबीर जास्त प्रमाणात खाणं पण चांगलं आहे. तसं पाहायला गेलं तर कोथिंबीरमुळे उष्णता कमी होते आपल्या शरीरातील, पण सारख्या वड्या खाणं हे हेल्दी नाही, पण जास्त प्रमाणात जर असेल तर आपण करू शकतो. महिन्यातून एकदा तरी आपण बनवतो. आता हे छान असं मिक्स करून घेते. आणि कोणाची जर हाताची अशी आग होत असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही हाताला तेल लावून घ्या आणि नंतर हे मिक्स करा, म्हणजे आग होणार नाही, कारण खूप जास्त मग हाताची आग होते त्यानंतर हे मळून झाल्यानंतर. तर सगळ्यात अगोदर मी इथे बेसन पीठ घातलं आहे आणि एक डिश भरून बेसन पीठ घातले.
आता सगळंच जर बेसन पीठ वापरलं तर वड्या खूप तेलकट होतात, त्यामुळे आपल्याला इथे दुसरं पीठ टाकायचं आहे. हे छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात घातलेला जो मीठ मसाला आहे तो सगळीकडे स्प्रेड झाला पाहिजे. आता इथे बघू शकता मी एक थेंबही पाण्याचा न वापरता कोथिंबीर एवढी ओली दिसते. ह्या कोथिंबीरीच्या म्हणजे कोथिंबीरमध्ये आपण जेव्हा मीठ मसाला घालतो तेव्हा कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि त्या त्यामध्येच आपल्याला पीठ घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बाजरीचं पीठ घातले मी एक डिश भरून, आणि जेवढं मी बेसन पीठ घातले तेवढं बाजरीचं पीठ घातले, त्यामुळे आपल्या वड्या तेलकट होणार नाही. बरीच लोकं काय करतात, तांदळाचं पीठ वापरतात, पण तांदळाच्या पिठाने कुरकुरीत तर होतात, पण बे बाजरीच्या पिठाने वड्या तेलकट होत नाही, त्यामुळे बाजरीचं पीठ घातलं आहे मी. आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर पाण्याची गरज वाटली तरच आपण पाणी ॲड करायचं, पण शक्यतो पाणी लागत नाही. आणि हे करत असताना साईडला गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवली आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे. आता ह्याचे आपल्याला असे रोल रोल करायचे हाताने. जेवढं तुम्ही पातळ कराल तेवढं ते नंतर कापताना आपल्याला इझी जातं, कारण तुम्ही जर हे जाड ठेवलं तर ते शिजून अजून डबल होतं. त्यामुळे जेवढं तुम्ही पातळ ठेव ठेवणार ना तेवढं तुम्हाला ते चिरताना सोपं जाईल. आता त्या पद्धतीत मी सगळे रोल करून घेते असं हातावरती. आणि ह्या वड्या आपल्याला फक्त दहा बारा मिनिटासाठीच उकडायच्या आहेत. आणि मीडियम गॅसवरती, मीडियम गॅसच ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवू नका आणि मंदही गॅस ठेवू नका. आणि एक रोल ठेवल्यावर मध्ये थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे शिजून ज्या त्या दुप्पट होतात मग ते एकमेकांना चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे. आता इथे दहा बारा मिनिटांपर्यंत हे आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे.
तर इथे आता बॉईल झाल्यात आणि मी वेगवेगळ्या काढून घेतल्यात दोन ताटामध्ये आणि छान अशा चिरून पण घेतल्यात. थोडाफार बुगा होतो, काय होते कोण येते बघायला बिघडल्या तरी. आणि एक इंच असं अंतरावरती कापून घ्यायच्या, जास्त पातळ चिरता पण येत नाही, त्या भुगा होतो. आळूच्या वड्या येतात पातळ चिरता, पण कोथिंबीरीच्या थोड्या जाडच कापाव्या लागतात. आणि इथं छान अशा मी तळून घेते. ते छान वड्या अशा तळून झाल्यात. आणि ह्या व्हेजवाल्यांसाठी आहे. आमच्या घरात काही लोक व्हेज खात नाही, त्यांच्यासाठी आहेत ह्या वड्या. आता इथे बघू शकता मी मशीन लावली होती आणि दिवसभर लाईट नव्हती, दिवसभर ही कपडे मशीनमध्येच होती. आणि माहिती होतं मला की हे खालचं एक बटन आहे ते ऑन केल्यावरती मशीन आपली उघडता येते, पण मी तो प्रयत्न नाही केला, कारण मला वाटलं काहीसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे मी हातसुद्धा लावला नाही. आणि लाईट गेल्यावर मशीन लॉक होते हे सगळ्यांना माहितीच आहे. इथे नॉनव्हेजवाल्यांसाठी मी भाजी बनवली आहे चिकनची, खूप छान अशी झाली आहे तयार.